नमस्कार मित्रांनो, तर लक्ष्मीनिवास या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की सगळीकडे जान्हवीच्या साखरपुड्याची तयारी चालू असते. इतक्यात जयंत येईल म्हणून सगळेजण खूप आवरावर करत असतात. आवरावर करतात जान्हवीचा भाऊ त्याला फूल देऊन स्वागत करतो. जयंत आतमध्ये येताच ते फूल तो व्यंकटेशला देतो. व्यंकटेश खूप खुश होतो की मला याने फूल दिलं म्हणून सगळेजण त्याच्याकडे खूप कौतुकाने बघत असतात. बघता बघता जान्हवी आणि जयंतच्या सगळ्या साखरपुड्याची तयारी होऊन त्यांचा साखरपुडा होतो. इकडे विश्वा एकटाच रूममध्ये कोंडून घेतलेलं असतं. त्याच्या आईला त्याची खूप काळजी वाटत असते, कारण माहीत नसतं. शेवटी कॉलेजमधून काही मित्रांचा फोन त्याच्या आईला येतो. आई म्हणते की काय झालं बाळांनो, आज फोन केला? तेव्हा त्याचे मित्र म्हणतात की अहो आई, तुम्हाला विश्वाबद्दल काही कळालं का, तो कसा आहे? तेव्हा त्याची आई म्हणते की हे तुम्ही मला सांगायला हवं की विश्वा कसा आहे, ते काय झालं आहे त्याला, आणि तुम्ही असं ततपप का करताय, नक्की मला कळायला पाहिजे, सांगा मला, असं म्हणून ते मित्रांकडून काढून घेतात. तेव्हा मित्र त्याच्या आईला सांगतात की अहो काकू, विश्वा एका मुलीच्या प्रेमात पडला होता आणि तेच त्या पोरीचं लग्न आता दुसऱ्या मुलासोबत आज साखरपुडा आहे. विश्वाला हे पचत नाही आहे आणि तो खूप विखरलेला आहे, त्यामुळे त्याला सांभाळून घ्या, तो कुठे आहे हे माहीत नाही आहे आम्हाला. आई म्हणते की हे तुम्ही मला आधी का नाही सांगितलं, एवढा उशिरा का सांगताय? आई फोन ठेवते. विश्वा आतमध्ये रडत बसलेला असतो. त्याची आई त्याच्याकडे जाते आणि म्हणते की विश्वा, तू मला हे सगळं आधी का नाही सांगितलंस, मला सगळं माहीत झालंय. तेव्हा विश्वा रडायला लागतो. तो म्हणतो की आई, असं कळवळून तो तिच्या मिठीत पडतो. तेव्हा आई म्हणते की विश्वा, हे सगळ्यात आधी तू मला सांगायला हवं होतंस, मला बाहेरच्याकडून कळणं हे अजिबात आवडलेलं नाही आहे. विश्वा म्हणतो की आता मी काय करू आई, तिचं लग्न होईल, साखरपुडासुद्धा झाला, आता मी काय करू, सगळं संपलं आहे. तेव्हा कळताच ती म्हणते की विश्वा, तुला एक गोष्ट सांगायचं आहे, आपल्या घरात प्रेमविवाहाला बंदी आहे, याच्यामागे काहीतरी कारण आहेत. खूप दिवसांपासून मी तुला भूतकाळ सांगितलेलं नाही आहे, पण आता ती सांगायची योग्य वेळ आलेली आहे. हे कळताच विश्वा म्हणतो की आई तुला काय म्हणायचं आहे सांग ना. तेव्हा ती सांगते की माझी नणंद म्हणजे तुझी आत्या असंच लग्न करून एके दिवशी दारात आली, हे तुझ्या बाबांना अजिबात पटलेलं नव्हतं. ती जी लग्न करून गेली ती तिकडेच झाली. तुझ्या बाबांची अवस्था जी काही आहे, आपल्या घराची जी पण अवस्था आहे ती फक्त तुझ्या आत्यामुळे आहे. लग्न करून गेली आणि ती माघारी कधीच आली नाही. तेव्हा तो घडलेला धक्कादायक प्रकार विश्वाला कळतो. विश्वाला कळताच तो म्हणतो की आई, हे सगळं तुम्ही मला आधी का नाही सांगितलं? आई म्हणते की विश्वा, तुला हे सांगायची गरज वाटली नाही, पण मी तुला आज हात जोडून विनंती करते की हा सगळा घडलेला प्रकार तुझ्या बाबांना कळू देऊ नको, नाहीतर तुझ्या बाबांची अवस्था खूप वाईट होईल. तुझ्या बाबांशिवाय मी जगू शकत नाही, म्हणून मी तुझ्या आत्याशी कधीच संबंध ठेवलेला नाही. पण एक विश्वास लक्षात ठेव, काहीही झालं तरी तू परत त्या मुलीच्या नादाला लागायचं नाही आणि तिचं नावसुद्धा घ्यायचं नाही. तू मला वचन दे. विश्वा म्हणतो की आई, संपला विषय सगळा, आजपासून तिचं नाव घेणार नाही, आजपासून ती दुसऱ्याची झाली आजपासून.
आणि तिचा काहीच संबंध नाही असं तो विश्वा तिला वचन देतो. सगळं होतं, खूप छान साखरपुडा होतो. सगळे घरातले खूप खुश असतात. इकडे सिद्धूच्या घरी निवडणूक आलेले असतात म्हणून सगळेजण निवडणुकीत निवडून कोण येणार याची चर्चा चालू असते. तेव्हा त्याचे वडील म्हणतात की आपण मतदारांकडे भीक मागायला जायचं नाही आणि आपला तोटा होईल असं काहीही त्यांच्यावर वाया घालवायचं नाही. त्यांचा मोठा मुलगा म्हणतो की मग आपण एक बकरं कापूया का, मग जे सगळे माणसं आपल्याकडे येतील. तेव्हा ते म्हणतात की तुला अशा आयडिया सुचतात कशा, आपला पैसा वाया घालवायचा, वेळ वाया घालवायचा आणि त्यांना का चारायचं, काही नाही गरज, कधीतरी चांगल्या आयडिया पण शोधून काढ. तेवढ्या त्याची आई म्हणते की आपण सिद्धूचं लग्न लावलं तर आपल्याकडे आपोआप सगळे माणसं जमतील. तेव्हा त्यांना ती आयडिया पटते. ते म्हणतात की सिद्धूच्या लग्नाची आयडिया त्याच्या वडिलांना पटते. ते म्हणतात की हो, लगेच आपण तयारी करू. तिथला जो माणूस असतो तो म्हणतो की उद्याच मी वधूवर सूचकात आपल्या सिद्धूचं नाव देतो. तेव्हा ते म्हणतात की नाही, आपल्या घराला कशी सून हवी आहे हे मला चांगलंच माहिती आहे. त्याची आई म्हणते की माझ्या काही अटी आहेत, त्या सगळ्या पाळायला गेल्या पाहिजेत तरच तशीच आपली सून आपल्या घरात येणार. हे ऐकताच ते म्हणतात की तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही कशी सून यायला पाहिजे. ते त्यात सिद्धूचे मित्र असतात. सिद्धू प्रेमात पडला हे त्यांना माहीत असतं म्हणून ते तडक आपल्या सिद्धूकडे पळत जातात डॅड. तेव्हा त्याच्या वडील म्हणतात की बघा, ही बातमी सिद्धूपर्यंत पोहोचलीसुद्धा. सिद्धू वरून खाली येत असतो तेव्हा ते सांगतात की सिद्धू तुला माहीत आहे का काय झालं, अरे तुझा बँड वाजणार आहे, तुझ्या घरात काय चालू आहे माहीत आहे का? सिद्धू म्हणतो की नाही काय माहीत मला माझ्या घरात काय चालू आहे. हे एक तास ते म्हणतात की तुझ्या लग्नाची बोलणी चालू आहे. अरे सिद्धू तू आत्ताच प्रेमात पडलायस, कसं करणार तू सगळं? सिद्धूला टेन्शन यायला लागतं, आता घरच्यांना कोण समजवणार म्हणून ते काळजीत पडलेले असतात. इकडे साखरपुडा झाल्यामुळे आपले दोघे भाऊ बाहेर पार्टी करायला आलेले असतात. छोटा भाऊ म्हणतो की जयंत खरंच खूप चांगला मुलगा ना. त्यावर संतोष म्हणतो की हो मला माहीत आहे ना तू त्याच्या पुढे मागं का करतोय ब्रो ब्रो करून, त्याचा पैसा तुला हवा आहे ना तुझ्या बिझनेसच्या आयडियासाठी. तेव्हा तो म्हणतो की अरे दादा काय तू पण. तो म्हणतो की हो तू तुझ्या मतलबशिवाय काहीच करत नाहीस, उगीच का तू आमदाराची पोरगी पटवली. तेव्हा तो म्हणतो की दादा काय भाषा वापरतोयस तू, आमदाराची पोरगी पटवली. तो म्हणतो की हो मग. तो म्हणतो की हां आता जयंतकडे इतका सगळा पैसा आहे आणि माझ्याकडे बिझनेसच्या आयडिया आहेत, त्यामुळे मी त्याचा पैसा आणि बिझनेसच्या आयडिया मिळून खूप काही करू शकतो असं तो आपल्या भावाला सांगत असतो. सगळं होतं. रात्र त्यांची निघून जाते. इकडे जान्हवी मात्र आपली अंगठी बघत बसलेली असते. अंगठी बघताना ती अशी एकटक बघत असते म्हणून तिला ना विचारते की काय झालं जान्हवी, अशी का बघतीयस, काही ओझं वाटतंय का तुला? तेव्हा जान्हवी म्हणते की अगं हे अंगठीचं ओझं खूप वाटतंय मला, अगदी माझ्या जयंतच्या आणि माझ्या नात्यासारखं, काय करावं काहीच कळत नाही आहे. भावना म्हणते की अगं नात्यांना वेळ दिला की सगळं व्यवस्थित होईल, ती तिला समजावून सांगते. इकडे विश्वास शांत बसलेला असतो. त्याचे वडील तिथे येतात. त्या दोघांचा नाश्ता चालू असतो तेव्हा वडील त्याला काळजीत बघून विचारतात की काय रे झालं विश्वा, एवढा शांत का? विश्वा म्हणतो की काही नाही बाबा. तेव्हा ते म्हणतात की मग कॉलेज असून सुद्धा आज सुट्टी का दिलीस? तो म्हणतो की अहो बाबा आता परीक्षा जवळ आली आहे ना, मग अभ्यास करण्यासाठी त्यांना काही शंका वाटते म्हणून ते म्हणतात की हे बघ विश्वा, एक गोष्ट लक्षात ठेव, तू तिथे शिकायला जातोस तिथे फक्त शिक्षणच घ्यायचं, दुसरं काहीसुद्धा मला कानावर येता कामा नये. विश्वा म्हणतो की नाही येणार. बाबा तिथून उठून जातात. आई घाबरलेली असते की विश्वा काही सांगतोय का काही.
तेव्हा त्याची आई त्याला म्हणते की मला वाटलं तू त्यांना आता सगळं खरं सांगतोयस की काय. विश्वा म्हणतो की माझ्यासाठी तो विषय कालच संपलाय आई, असं म्हणून तो आपल्या आईला सांगत असतो. सगळं व्यवस्थित चाललेलं असतं. जान्हवी जयंतच्या प्रेमात पडलेली असते. दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यानंतर जयंत सगळ्यात आधी आपली चारचाकी घेऊन त्यांच्या दारात उभी करतो. बघतात तर जयंत सकाळच्या पारी घरी आलेला असतो. सगळेजण त्याचा पाहुणचार करत असतात. संतोषला कामावर घाई झालेली असते म्हणून तो जातो. जयंत सकाळ सकाळी आल्यानंतर आजींना म्हणतो की आता कुठे मला माझ्या घरात आल्यासारखं वाटतंय. लक्ष्मी म्हणते की हो, हे तुमचंच घर आहे म्हणून समजा. ते येतात, त्याचा पाहुणचार चालू होता. तर पुढे काय होतंय पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ या मालिकेचे अपडेट्स हवे असतील, पाहिजे असतील, आवडले असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.